आज गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं माझे गुरुवर्य देव भारती महाराज त्यांना त्यांचा शिष्य या नात्याने मनपूर्वक शुभेच्छा देतो. आज त्यांनी संपूर्ण गावाला असेल परिसराला गुरुप्रसादाच्या निमित्तानं सर्व भगिनींना साडी वाटप केलं, अन्नदानाचं या ठिकाणी काम केलं. वास्तविक पाहता महाराजांचा पूर्वकाळ जरी जन्माने दुसऱ्या ठिकाणचे असले परंतु कर्मभूमी आणि कर्मभूमी हीच पंढरी समजून या ठिकाणी काम केलं. सुरुवातीला खुजाबा मंदिरामध्ये त्यांनी या ठिकाणी वास्तव्य केलं. त्यावेळेस इतकी अडचण होती, अडचणीच्या काळात कुठल्याही प्रकारचे महाराज डगमगले नाही. निश्चित सोन्याचे दिवस येतील, पुढं आपल्या काहीतरी काम करण्याची संधी मिळेल आणि समाजासाठी काहीतरी करणं ही तळमळ त्यांना स्वस्थ बसून देत नव्हती आणि त्या ईर्षेपोटी त्यांनी या ठिकाणी अडचणीच्या काळातही सेवा दिली. आज त्यांचा या ठिकाणी या पंचक्रोशीत पुणे जिल्ह्यात असंख्य असा भक्तगण या ठिकाणी आणि शिष्यगण विस्तारलेला आहे. त्यांनी अनेक शिष्यगणांना गुरुप्रसाद देऊन जीवनामध्ये समृद्ध आणि संपन्न केलं आणि अशा पद्धतीने आज हे सर्वांचे आईवडिलांच्या नंतर आपल्या जीवनामध्ये जीवनाच्या जडणघडणमध्ये कोणाचं स्थान असेल तर गुरूंचं स्थान असतं आणि अशा ठिकाणी गुरुस्थानी असणारे आपले हे महादेवानंद भारती महाराज खरोखर या ठिकाणी असंख्य शिष्यगणांना समृद्ध करण्याची किमया केली महाराजांनी. आजचा हा कार्यक्रम पाहता डाळिंबकरांना आणि या पंचक्रोशीतील गुरुचं महत्त्व काय असतं या कार्यक्रमाच्या निमित्तानं जाणून घेता आलं, कळून आलं. आणि म्हणून एक लहान शिष्यगण या नात्यानं आणि डाळिंबच्या विकासामध्ये किंवा सांप्रदायिक क्षेत्रात महाराजांची जी घोडदौड चालू आहे, अडचणीच्या काळात महाराजांनी समाजाला किंवा अडचणीला गरजवंतांना जी साथ दिली त्या साथीतून महाराजांच्या एक पवित्र कार्यातून पुढे अनेक शिष्यगण निर्माण झाले आणि अशा शिष्यगणाच्या माध्यमातून आज महाराजांच्या या ठिकाणी कीर्ती सर्वत्र पसरली. अनेक शासकीय पातळीवरचे पुरस्कार महाराजांच्या कार्यकर्तृत्वामुळे त्यांना प्राप्त झाले. असा देव माणूस या भूमीत या ठिकाणी कर्मयोगी म्हणून आला. खरोखर या ठिकाणी महाराजांना आम्ही डाळिंबकर कर्मयोगी म्हणतो. असा माणूस पुन्हा होणे नाही. हा पांडुरंगाच्या दरबारात आम्हाला भेटलेला हा दुसरा पांडुरंग आहे आणि म्हणून अशा पांडुरंगाला आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी शतशः धन्यवाद देतो आणि लहानपणी त्यांना पुढील दीर्घायुष्यासाठी शुभेच्छा व्यक्त करतो.